नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आपण आज एका शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या डाळिंब प्लॉटमध्ये बहार धरण्याचं नियोजन नव्हतं, परंतु आज ज्या बागेत आपण उभा आहे या बागेमध्ये एकही स्प्रे, बुरशीनाशक म्हणा, कीटकनाशक म्हणा, इतर कोणताही स्प्रे गेलेला नाही आहे. आणि मग अशा बागांमध्ये यावर्षी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फुलं निघालेली दिसून येत आहे आणि बागेमध्ये मधमाशीसुद्धा चांगली आहे, बागेची फळ सेटिंगसुद्धा चालू झालेली आहे. परंतु या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता की दोन तासाचे मधोमध या शेतकऱ्यांनी पाणी नसल्या कारणाने ज्वारीसुद्धा मध्ये आपल्याला पेरून दिलेली दिसून येते. परंतु आत्ता काही दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळं परिसरामध्ये काही ठिकाणी पाणी नियोजन होत असल्यामुळं शेतकऱ्याकडून हा बहार या बागेत धरण्यात येत आहे. तर हा बहार धरावा किंवा नाही धरावा यासाठी आपण या बागेमध्ये भेट दिली असता बागेमध्ये जवळजवळ ऐंशी ते शंभर टक्क्यापर्यंत या ठिकाणी बाग फुलकळी या ठिकाणी बागेने दिलेली आहे. यामध्ये मादी संख्यासुद्धा चांगली आहे. अशा स्थितीमध्ये जर पाणी नियोजन असेल तर नक्कीच या बागा आपल्याला या ठिकाणी धरता येत्या. तसेच शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी रोज विचारतात की आतापर्यंत आम्ही बागेला कोणताही खर्च केलेला नाही तरीसुद्धा बाग निघाली, आणि मग अशा वेळेस आपल्याला त्या बागा धरता येतील का? नक्कीच धरता येतील. आपल्याकडे पाणी असेल आणि त्या ठिकाणी आपली तयारी जर असेल तर अशा बागा आपण नक्कीच धरू शकतो. आता या बागेवरती एक रुपयासुद्धा खर्च झालेला नाही. यामध्ये बागेमध्ये खोडाला आलेलं जे शूट होतं हे काढून घेण्यात येत आहे आणि वरती जी आता आघारी येईल कोवळी हे काढून या ठिकाणी शेतकरी घेणार आहे. मग एवढी बाग निघेपर्यंत जवळजवळ वीस तीस टक्के खर्च होत असतो, परंतु यावर्षी सुरुवातीपासून पाऊस कमी असल्यामुळं भरपूर बागा त्या ठिकाणी नैसर्गिक ताणावर होत्या आणि अचानक झालेल्या डिसेंबरमधील पावसामुळे या बागा आता भरपूर प्रमाणात चांगल्या प्रमाणात निघत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा बागा निघाल्यानंतर आपण नक्कीच त्या ठिकाणी बहार धरण्याचं नियोजन करा, जेणेकरून आपल्याला डाळिंब शेती ही फायदेशीर ठरेल. तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.